Hi friend, welcome to my channel. चला तर आपण आता बघत आहोत डिझायनर गळा फ्रंट साईड. तर आपल्याला शोल्डरची गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच आणि गळ्याची उंची घ्यायची आहे 7 इंच. त्यांना शिवून पाहिजे आहे 6. तर असा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. नंतर खालच्या साईडने हे दाखवल्याप्रमाणे वरच्या साईडला 2 इंच आणि बाहेरच्या साईड अर्धा इंच घेऊन मी दाखवते तशा गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही कुठल्याही साईजला सेम असेच माप टाकू शकता, कोणतेही साईज असू द्या. फ्रंट साईडला हे अशीच मापे टाकून सेम या प्रकारे पॅटर्न करून घेऊ शकता. त्यांना बॅक हुक पाहिजे, त्यामुळे आपलं बॅक फ्रंट साईडला कट येणार नाही आहे. या पद्धतीने कटिंग करायची आहे. ब्लाऊजची कटिंग दाखवली नाही याच्यात. जर कोणाला कटिंग पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, त्याची कटिंग पण दाखवन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे बघा, दाखवल्याप्रमाणे असं स्टिच करून घ्या पूर्ण साईडला, पूर्ण फिनिशिंगमध्ये अशी स्टिचिंग करून घ्यायचं आहे ब्लाऊजला. तुम्हाला जर कोणताही व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तो व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. आता हे आतली साईड पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही हे याच्यामध्ये पण बुकरममध्ये पण कटिंग करू शकता हे गळा, पण मी बुकरम वगैरे विदाऊट बुकरमचा तयार केला आहे. बुकरमवाल्याची कटिंग स्टिचिंग पाहिजे असेल तसं कमेंटमध्ये सांगा, ते पण दाखवून मी. ते हे पहा, नंतर दाबटीप देऊन घ्यायची. हे असं केल्याच्यानंतर बुकरमची पण गरज नाही लावण्याची, पण खूप फिनिशिंगमध्ये असा गळा येतो. हे बघा, या पद्धत दाखवल्याप्रमाणे अशी दाबटीप देऊन घ्यायची गळ्याला. या पद्धतीने सेम तुम्ही बॅक गळ्याला पण करू शकता आणि तुम्ही ही फ्रंट साईड कोणत्याही मापाला टाकू शकता, सेम मी दाखवली ती. ते पहा, नंतर पलटी करून घेऊन पलटी करायचं आहे. नंतर वरनं पण एक शिलाई द्यायची आहे, नाही दिली तरी चालते, प्रेस करून घ्या. प्रेस केल्याच्यानंतर आणखीनच फिनिशिंगमध्ये येतं. पण आपल्याला लेस लावायची आहे.
हे बघा किती सुंदर दिसत आहे असं पण. याला बुकरमची सुद्धा गरज नाही आहे, पाहू शकता. या पद्धतीने जरी गळा केला तुम्ही तरी काहीच हरकत नाही, पूर्ण फिनिशिंगमध्ये असा गळा तयार होतो. कुठे काही धागे वगैरे राहिले असतील तर ते तुम्ही कटिंग करून घ्या. हे पहा, नंतर आपल्याला पूर्ण बॅक साईडने स्टिच करून घेऊन कटिंग करायचं आहे राहिलेल्या अस्तरला. हे तर सगळ्यांना माहीतच आहे. लेस लावून घेतली आहे. पूर्ण साईडचं कटिंग करून घेऊन प्रिन्स कट आहे ब्लाऊज म्हणून हे बघा प्रिन्स कट पण किती सुंदर आला आहे. आपण पॅडेड वगैरे शिवलेला नाही आहे, पण पॅड टाकल्यासारखेच किती सुंदर प्रिन्स पण दिसत आहे, पाहू शकता. जर कोणाला याची प्रिन्स कटची कटिंग पाहिजे असेल तर सांगा कमेंटमध्ये, नक्की दाखवेन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.